आले आले भाऊ, साहिल भाऊ.
प्रसादजी, तुम्ही पहिल्यांदाच ताडोबामध्ये आलेला आहात. काय मनामध्ये आहे तुमच्या, उत्सुकता किती आहे जरा सांगा आम्हाला सविस्तर.
मी मुंबईत नॅशनल पार्क जवळच राहायला आहे, त्यामुळे जंगलाशी जरा पहिल्यापासून लहानपणापासून संबंध आहे. ताडोबाला खूप वर्ष यायचं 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 यायचं, तो काही योग जुळून येत नव्हता, पण लकीली ह्या वर्षी तो योग जुळून आला आहे आणि आज मी पहिल्यांदा ताडोबात आलो. काल आम्ही बफर झोनमध्ये एक बफर झोनची सफारी केली आणि तिथल्या शंभू वाघाचं दर्शन झालं काल आणि तो एक वेगळाच एक्सपिरियन्स होता की लाईव्ह त्यांना मोकळेपणाने जंगलात फिरताना बघताना आणि एकूणच कमाल एक्सपिरियन्स होता. आज आम्ही कोर झोनमध्ये, मला वाटतं आजपासूनच ओपन होत आहे कोर झोन आणि आज आम्ही आता कोर झोनमध्ये एंट्री मारतो, भारी वाटतंय.
सिमेंटचं जंगल आणि नैसर्गिक जंगल कसं वाटतं?
अहो, इथून जावं असं वाटत नाही, <laughs> म्हणजे इतकी कमाल शांतता आणि इतकं हेल्दी लाईफ आहे ना, त्यामुळे माझा मुलगा श्लोक, बायको, आम्ही फॅमिली सकट पहिल्यांदा आलोय मी ताडोबाला. खूपच कमाल एक्सपिरियन्स आहे.
प्राण्यांची जत्रा आता तुम्ही बघणार.
<laughs> प्राण्यांची जत्रा बघतो. मी सांगितलं जसं की मला सवय तशी ती लहानपणापासून आहे, परंतु इथे त्यांना प्रत्यक्षपणे मोकळेपणाने फिरताना बघताना एक वेगळी मजा येते. की आता मी म्हटलं की वाघ लहानपणापासूनच बघतोय, पण काल त्याचा जो ऑरा होता वेगळा, स्वतःच्या टेरिटरीमध्ये चालण्याचा, जगण्याचा, वावरण्याचा, तो एक भारी होता आणि ते बघून जरा भारी वाटलं.
Thank you.
Thank you, thank you.
एक फोटो घे रे.
ताडोबाकडून काय अपेक्षा आहे म्हणजे ताडोबाचा जो सौंदर्य आहे तो सर्वसामान्यांना अनुभवता आला पाहिजे. जे रेट वाढले आहेत ते थोडेसे काही ना काही कमी झाले पाहिजे आणि आपले जे आजूबाजूचे गाव वस्तीवाले जे आहेत, जे वाघाच्या छत्रछायेत आहेत, त्या लोकांना पहिलं प्राधान्य मिळालं पाहिजे. मी इथला लोकलच समजा राजुरेवाला म्हणून माझी अशी अपेक्षा आहे सर्वांकडून.
उत्सुकता किती सफारीची?
उत्सुकता तर खूप जास्त आहे. रात्रभर जागून 2 वाजता राजुऱ्यावरून निघून आता सफरीला चाललो आहे.
काय अपेक्षा?
जसे की प्रत्येक वर्षी आपण ऑक्टोबर पहिल्या दिवस आपण सुरुवात करतो, यावर्षी पण तसे या मोहर्लीच्या सरपंच मॅडमच्या हाताने उद्घाटन करण्यात आलेले आहे. आणि यावर्षी आपण प्रत्येक गाडीला 2 वॉटर बॉटल्स, जे ग्लास वॉटर बॉटल्स असतील ते मोफत देणार आहे, कॉम्प्लिमेंटरी देणार आहे. त्याच्यासोबतच फुलपाखरू आणि पक्षीबद्दल जे पॅम्पलेट्स आहे ताडोबाच्या फुलपाखरू आणि पक्षीबद्दल, ते पण गाडीला ठेवण्यात आलेली आहे.